तुम्हाला कसं वाटतं सांगा आता ऑपरेशन झालं?
चांगलं झालं.
दोन्ही डोळ्यांनी दिसतं का आता?
हो.
माणसं ओळखत का सगळे आता?
मग नाना बसले फोटो काढून राहिले, त्या फोटोमध्ये आपण आहे, मागं त्या आत्या आहे, हे काय येत दिसत. ऑपरेशन खरं चांगलं, पण चष्मा आहे ना त्या भावायला लागत बरं का, या चष्मा लहान आहे.
पहिल्यापेक्षा चांगलं दिसतं ना आता?
हो, फक्त डोक्याला टेन्शन झालं खूप माझ्या आल्या आल्याच. याची सूत्र धरी बाहुली नाचो सबरी, या सब बाहुलीच नाचितो का हा? मी चांगले होऊन आले लगी भांडणाचं झुपून ते चालले माझे तोंड.
ते नाही.
काय शांताबाई बोलते जाऊ द्या, मंत्री बी हसत आहेत. काही बोलूची शांत झालं मला. माझा आत्मा कसं मला भाव नाही राहिले ना, खरंच आहे.
थोडं चालू नका, चला चालतंय ना व्यवस्थित?
नाही ना, काल मला गद्दारी झाली. कसे
मला शिवाय नका देऊ. इथं इथं चालायचं, इथं चालायचं.
चपला घाली ते, चपला घाली ते लय त्रास ना,
नाही नाही, काही नाही, राहू दे, चालतं.
पाय सुजला ना माझा, एवढा पाय झाला गोरा आणि निष्कारण बसले तिथं मी. आणि काय सांगत आता, खूप रडायला लागले. मी कुणाची दुश्मनी नाही आणि हे लोक माझ्या मागं का लागले? आयला चांगलं झालं काय वाईट होतं हे नाही बघती, आणि कोणापासून झालं काय झालं मला सगळं समजतं दादा. मी खूप माझा देवता माझ्या जवळ आहे.